अरे, कुठे आहेस तू? किती वेळचा कॉल करताय तुला? Hello, hello, hello Vivek.
सगळं आटापिटा करूनही यश दूर वाटतं. मला नाही वाटत की काही होईल माझं. तोच 9 ते 5 जॉब, घरच्या EMI, शेतीवर घेतलेलं कर्ज, आईचं औषध पाणी, या सगळ्यांची बेरीज करता करता माझ्या स्वप्नांची वजा झाली आहे. बाकी राहिल्या फक्त अपेक्षा. माझं आयुष्य संपलंय असं वाटताच त्या वेदनेमधून आवाज यायचा.
रामकृष्ण हरी.
मी करतो तुला थोड्या वेळात.
मन अडकले आहे संसाराच्या ओझ्यात, कधी पैशाची चिंता, कधी नात्याच्या रोजात. तुका म्हणे सांभाळ माझं गोंधळलेलं मन, विठ्ठला तुझ्याशिवाय नाही कोणी दुसरं साधन.
म्हणजे?
वारीत जायची राहिलेली इच्छा, त्या सावळ्या विठ्ठलाला बघण्यासाठी पाणवलेले हे डोळे, अपूर्ण राहिलेले स्वप्न, वेळ, जबाबदाऱ्या आणि बरंच काही.
तुम्हाला हे
चेहरा सगळं बोलतो माऊली तुमचा.
हो, यावर्षी वारीत जायची इच्छा होती माझी. त्या विठ्ठलाला बघायची इच्छा होती. माझ्या सावळ्या विठ्ठलासमोर आनंदाश्रू थांबेपर्यंत रडायचं होतं मला. त्या विठ्ठल नामाच्या गजरात पूर्ण तल्लीन व्हायचं होतं. तो दिव्य सोहळा बघायचा होता. लोक म्हणतात की ज्यांची वारी चुकते त्यांना तो स्वतः दर्शन देतो म्हणे.
हो, आहेच तसा विठू आपला, प्रेमळ, भोळा. भक्तिभावाने आठवण कर त्याची, येईल तो. तसं पण मी पंढरपूरलाच निघालो. काय सांगू तुझा निरोप पांडुरंगाला?
पांडुरंगाकडे फक्त एवढंच मागणं आहे माझं, धनदौलतीचा लोभ नको, सुख समाधान असू दे थोडं, गरजेपेक्षा जास्त नको, पण भविष्य घडू दे थोडं.
तुला एक सांगू, विठ्ठलाकडे काही मागायचं नसतं रे, तो सगळं काही पाहतो. प्रार्थना, संघर्ष, अडचणी, संयम आणि
कर्म.
तू सुरू ठेव.
अहो, तुमचं नाव तरी काय आहे?
मला प्रेमाने लोक हरी बोलतात.
मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला.